ज्याला इंग्रजीमध्ये आपण ऑनर किलिंग असं म्हणतो जाती सगळी हत्या जातीच्या प्रतिष्ठेसारखी हत्या असं आपण त्याला म्हणतो ती ह्या कॅटेगरीमध्ये पडते एस ना मी आता सगळं भेटून आलो आणि एस पी नाही सांगितलं की या दृष्टिकोनातून आपण त्याचा तपास केला पाहिजे एसपीने हे मान्य केलं की ऑनर किलिंग आहे असं द्यायच्यामध्ये दुसरं आम्ही त्या ठिकाणी विनंती ही केली की आणि सर्वच याच्यामध्ये गवर्नमेंटने केलं पाहिजे असं मला स्वतःला वाटतं की पोस्टमॉर्टम रिपोर्ट पोस्टमॉर्टम ज्यावेळेस होतं त्यावेळेस फक्त असणारा विषकारा जो आहे तो त्या ठिकाणी ठेवला जातो विष बाधा झाली असेल तर मग ही पद्धत अवलंबलेली बरोबर आहे असं मी त्या ठिकाणी मानतो पण ज्या ठिकाणी विष न देता मारहाणीतून असणारं त्या ठिकाणी मारण्यात आलेलं आहे तिथे असणारं पॅथॉलॉजिकल फॉरेन्सिक हे उपयोगाचं नाही असं मी त्या ठिकाणी मानतो तिथे असणारं तुम्हाला क्लिनिकल फॉरेन्सिक करणं हे गरजेचं आहे का तिथे हाडाला मार लागलाय का नसाला मार लागलाय का त्याचे मसल्स आहेत त्याला मार लागलाय का त्याचे जे वेगवेगळे अवय आहेत त्या अवयाला मार लागला आहे का <coughs> हे या क्लिनिकल याच्यामधनं असणारं क्लिनिकल फॉरेन्सिकमधनं त्या ठिकाणी दिसतं त्याच्यामुळे सरकारने आता या दोन्ही गोष्टी अवलंबल्या पाहिजेत असं माझं स्वतःचं असणारं सरकारकडे आग्रह आहे एस पीनासुद्धा असताना मी विनंती केली की आईवडिलांनी त्यांचा असणारा अर्थविधी हा असणारा रचना करून त्या ठिकाणी केलेलं आहे त्याच्यामुळे त्याची बॉडी आता काही मिळू शकत नाही पण फोटोग्राफ जे आहेत त्या फोटोग्राफवरनं क्लिनिकल फॉरेन्सिक करता आलं तर त्या ठिकाणी पाहून त्याचा असणारा आपल्याला त्या ठिकाणी करता येईल अशी परिस्थिती आहे पोलिसांकडे असणारा मेडिकल रिपोर्ट आलेला आहे पोस्टमॉर्टम रिपोर्टही त्याच्यामध्ये आले कॉज ऑफ डेथ हेही त्याच्यामध्ये आलेलं आहे आणि त्या दृष्टीने त्यांनी असणारा कामकाज करायला सुरुवात केलेली आहे पण दुर्दैव मी असं म्हणेन की महाराष्ट्रामध्ये आ... हरियाणातली जी पद्धत होती उत्तर भारतामधली जी पद्धत होती ऑनर किलिंगची ती दुर्दैवाने महाराष्ट्रामध्ये याचा सर्व राजकीय आपण आता विचार मराठवाड्यामध्ये समाजा समाजामध्ये मी असं मी असं म्हणेन की शासनच कमी पडते अशी परिस्थिती वातावरण कमिशन नेमलं शासनाने मान्य केलं त्या क्षणाला मला असं वाटत होतं की शासनाने सर्व स्टेक होल्डर्स जे आहेत त्याची बैठक बोलावली पाहिजे होती आणि शासनाच्या हातामध्ये जे आहे ते शासनाने केलेलं आहे घटनात्मक आहे की नाही घटनेमध्ये बसतो की ना बसतो याची तपासणी कोर्ट करेल कोर्टाने दिलेला निर्णय हा सर्वाने मान्य केला पाहिजे होता हे जे असणाऱ्या सर्व स्टेक होल्डर्सकडून त्यांनी बदवून घेतलं पाहिजे होत दुर्दैवाने किंवा ही जी परिस्थिती आलेली आहे परभणीतली असेल बीडमधली असेल लातूरमधली असेल आणि उद्या कुठल्या तरी अजून जिल्ह्यामधली येईल या संदर्भात सामाजिक सलोका राहिला पाहिजे यासाठी जी, या जी पावलं उचलली पाहिजेत ती पावलं त्यांनी उचलली नाहीत आणि म्हणून आपण बघत असाल बीड असेल परभणी असेल आणि लातूरमध्ये या घटना घडल्या त्या समाजामध्ये परक्युलेट हो व्हायला लागलेल्या आहेत त्या परक्युलेट होणार नाहीत याची ती दक्षता घेतली पाहिजे ती दक्षता घेतल्या जाऊन करू साहेब साहेबचा जो प्रकरण आहे त्याच्यामध्ये आयडियाचं मत यंत्रणा जे आहे त्याच पद्धतीनं परभणीमध्ये सुद्धा जशा यंत्रणा राबवल्या पाहिजे होत्या पण ते राबवल्या जात नाही त्याच्याकडे कस बघत अशा बीडमध्ये पोलीस यंत्रणा राबलीच नाही तुमची माहिती चुकीची जी, जी पद्धत परभणीमध्ये होती बदलू शकतो आणि तिला असताना उलटी दिशा देऊन तिला असताना सरळ मार्गावरती त्या ठिकाणी आम्ही लातूर सुद्धा असणार जे आहे ते आता एस पी शी मी टेलिफोन वरती सुद्धा बोलवतो ना प्रत्यक्षात असणार आहे त्यांनी ही असर कायदेशीर आपल्याला जे जे करायचं आहे तेही करायला त्या ठिकाणी सुरुवात केलेली असल्यामुळे पण ऍडमिनिस्ट्रेशन कितीही हे करायला लागलं तरी माझ्या अंदाजानं स्टेक होल्डरशी तुम्ही जोपर्यंत बैठक बोलवत नाही तोपर्यंत महाराष्ट्रामधलं हे जे समाजामधलं समाजा तेढ वाढत चाललेली आहे या घटनेच्या ठिकाणी आमदार आणि खासदारांनी भेट दिली नाही माझी विनंती राहणाऱ्या आमदार आणि खासदारांना कि मतदार हा मतदार आहे तेव्हा एखादरी आमदाराने त्या कुटुंबाला भेटावं म्हणजे वातावरण तरी असणारे निवाळेल अशी असं महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपला एखाद्या एससीमध्ये अनेक व्हॅकेशन पडल्या ई व्ही एम मशीन आणि एस सी मात्र यामध्ये फारसं लक्ष घालत आता सुप्रीम कोर्ट का लक्ष घालत नाही त्याच्यावर मी काही बोलू शकतो चालेल आभारी आपल्या सगळ्यांचा 아. <목소리도> 그렇게